यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला होता. त्यांनी याविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर आज सुनावणी होऊन निकाल येण्याची शक्यता आहे. त्यांचा अर्ज बाद झाल्यास वंचित कोणाला पाठिंबा देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर ईडी चौकशीसाठी हजर झालेत. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडी चौकशीसाठी कीर्तीकरांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे अमोल कीर्तीकर आज ईडी चौकशीसाठी हजर आहेत. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं सर्व प्रश्नांची उत्तरे ईडीला देईल अशी प्रतिक्रिया कीर्तीकरांनी दिली. अमोल कीर्तीकरांच्या ईडी कारवाईवर संजय राऊतांनी मोदींवर निशाणा साधलाय. ज्यांच्यावर ईडीचे खटले दाखल आहेत त्यांच्या गुन्ह्यावर मोदींनी हल्ले केलेत, ते भाजपात जाऊन महायुतीचे उमेदवार होऊ शकतात, तर आम्ही उमेदवारी दिली यात काय गुन्हा आहे असा सवालही राऊतांनी केलाय. नाशिक जिल्ह्यातील
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Lasalgaon बाजार समिती आजही बंद आहे. गेल्या नऊ दिवसांपासून बाजार समित्यांमधले व्यवहार ठप्प आहेत. लेव्ही प्रश्नाबाबत अद्याप तोडगा निघाला नाही, त्यामुळे बाजार समित्यांमधले लिलाव बंद आहेत. आजही कांदा लिलाव सुरू झालेलाच नाहीये. सण उत्सवाच्या तोंडावर शेतकऱ्यांची मोठी आर्थिक कोंडी होती. यंदाच्या वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण आज दिसणार आहे. सूर्यग्रहणाची सुरुवात रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी होईल आणि उद्या पहाटे दोन वाजून बावीस मिनिटांनी सूर्यग्रहण समाप्त होईल. तब्बल पाच तास पंचवीस मिनिटं हे ग्रहण असेल. भारतात सूर्यग्रहण दिसणार नाहीये. भारताचं आदित्य एल वन हे सूर्ययान ग्रहणादरम्यान सूर्याच्या हालचालींवर आणि सूर्यकिरणांवर लक्ष ठेवणार आहे. यासाठी नासाकडून खास तयारी करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वेकडून उधना जयनगर नंदुरबार ही विना आरक्षित विशेष रेल्वे चालवण्यात येणार आहे. आजपासून ही विशेष रेल्वे प्रवाशांच्या सेवेत दाखल झाली आहे. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता पश्चिम रेल्वेनं हा निर्णय घेतलाय. उन्हाळ्यात बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी भारतीय रेल्वेनं चोवीस अतिरिक्त उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या सुरू केल्यात. मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनस ते कोचुवेली दरम्यान या विशेष ट्रेन धावणार आहेत. अकरा एप्रिलपासून मुंबईतून या विशेष रेल्वेच्या फेऱ्या सुरू होतील. या गाड्या कोकण रेल्वे मार्गे धावणार आहेत. सोलापूरसह मराठवाड्यात उकाडा कायम आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत तापमान काही अंशी कमी झाले. सध्या शहराचं तापमान बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं आहे, तर बीड आणि नांदेडचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलाय. उन्हाचा कडाका कायम असल्यानं नागरिकांना झळा बसू लागल्यात. चोवीस तासात मुंबईत पारा तेहतीस पूर्णांक पाच अंशांवर पोहोचलाय, तर पुण्यातही कमाल तापमान अडतीस पूर्णांक पाच अंशांवर गेले. त्यामुळे नागरिक उकाड्यानं हैराण झालेत.